हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अक्षय तृतीया जवळ येत आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत. आपल्या घरामध्ये धनवृद्धी व्हावी, सुख समृद्धी यावी आणि लक्ष्मीचा सदैव वास राहावा यासाठी आपण काही दोन खास उपाय पाहणार आहोत. तर ते कोणते? तर पंचांगानुसार दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला अक्षय तृतीयेचा सण साजरा केला जातो. बोलीभाषेत अख्खा तीजी म्हणून ओळखला जाणारा हा सण धार्मिक तसेच सामाजिकदृष्ट्या खूप महत्त्वाचा आहे. ग्रामीण भागात सासरवासीन मुली माहेरी येऊन हा उत्सव साजरा करतात. तर धार्मिकदृष्ट्या देखील अक्षय तृतीया महत्त्वाची आहे. मान्यतेनुसार अक्षय तृतीया ही वर्षभरात येणाऱ्या महत्त्वाच्या तिथीपैकी एक आहे. म्हणजे काय की जे साडेतीन मुहूर्त आहेत तर त्यापैकी एक पूर्ण असा हा मुहूर्त आहे. या दिवशी लग्न, साखरपुडा किंवा कोणतेही शुभ कार्य केले असेल तर त्यावर लक्ष्मीची कृपा होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी सोने, चांदी किंवा इतर धातू खरेदी करणे देखील शुभ मानले जाते. विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पित या दिवशी त्यांच्या विधिवत पूजनांसह काही उपाय केले पाहिजे. या उपायांनी सौभाग्यासह धनवृद्धी होत घरामध्ये सुख समृद्धी नांदते. तर चला तर आज आपण जाणून घेऊया की अक्षय तृतीयेच्या दिवशी आपल्याला सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांद नांदेल यासाठी काय उपाय करायचा आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे देवी लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करायचे आहे. धार्मिक मान्यतेनुसार अक्षय तृतीया तिथी ही जगाचे पालनहार विष्णू आणि देवी लक्ष्मीला समर्पित आहे. या दिवशी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत पूजा करताना देवीच्या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. मग तो जप विष्णू गायत्री मंत्र असो किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र असो. तर या दिवशी आपल्याला श्रीसुक्ताचे देखील पठण करायचे आहे. त्यानंतरून जे आपले विष्णू सहस्रनामावली असते ती देखील आपल्याला पठण करायची आहे. पूजेदरम्यान देखील आपल्याला गुलाबाचे फूल आणि खीर अर्पण करायची आहे. या उपायाने देवी लक्ष्मीचा आशीर्वाद लाभत जीवनामध्ये सुख समृद्धीची प्राप्तता होते. त्यामुळे या दिवशी आपल्याला या प्रकारची सेवा व गुलाबाचे फूल पूजेमध्ये नक्की ठेवायचं आहे आणि श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला गुलाबाचे फूल अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला कमळाचे फूल भेटले तर अतिउत्तम, ते देखील तुम्ही अतिप्रिय फूल आहे. त्यामुळे तुम्ही जर कमलाचे फूल जर भेटले तर ते तुम्ही आवश्यक अर्पण करा. तर त्यानंतर म्हणजे दुसरं म्हणजे कलश दान करायचा आहे. तर तो कसा दान करायचा आहे, तर आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी पाण्याने भरलेला कलश हा दान करायचा आहे. हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम देवी लक्ष्मीचे ध्यान करून घरात कलश स्थापित करायचा आहे. नंतर त्यात थोडेसे गंगाजल आणि साधे पाणी घालायचे आहे. यानंतर ही कलश लाल कपड्याने बांधून एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायचे आहे. हा उपाय केल्याने आर्थिक संकटापासून मुक्ती मिळत असते, म्हणून गरजेनुसार तुम्ही हा उपाय करू शकता. त्यानंतर म्हणजे आपल्याला मखानाची माळ ही देवी लक्ष्मीला अर्पण करायची आहे. देवी लक्ष्मीला मखाने खूप प्रिय आहेत, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी एकशे आठ मखाण्यांची माळ बनवून देवीला अर्पण करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय केल्याने देवी लक्ष्मीची कृपा लाभत भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे आपल्याला एकशे आठ मखाण्यांची माळ बनवून देवी लक्ष्मीला आपल्याला अर्पण करायचे आहे. त्यानंतर म्हणजे या दिवशी थोडे तरी आपण सोने खरेदी करायचे आहे, कारण या दिवशी सोने खरेदी केल्याने त्या सोन्याचा कधीही क्षय होत नाही. आणि दुसरे म्हणजे सोन्यामध्ये लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मीचा वास राहतो. आणि या दिवशी खरेदी केलेले सोने हे आपण घराच्या उत्तर दिशेमध्ये ठेवावे, कारण असे केल्याने आपल्या घरामध्ये सदैव लक्ष्मी नांदते व लक्ष्मीचा वास राहतो. आपल्याला कोणत्याही गोष्टीची कमी पडत नाही. घरामध्ये सुख समृद्धी आणि धनधान्याने घर सदैव आपले भरून राहते. त्यामुळे आपल्याला अक्षय तृतीयेच्या दिवशी गरजेनुसार आपण या उपायां हे जे उपाय आहेत याचा अवश्य उपयोग करावा आणि अवश्य हे उपाय करावेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.